नगर शहरातील Clara Bruce boys high school ground Kothi या ठिकाणी रात्रीच्या वेळी उशिरापर्यंत थांबून गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करून आरडाओरडा, शांतता भंग आणि नागरिकांना त्रास होईल असे कृत्य केल्याने चार आरोपींना कोतवाली पोलिसांनी पकडले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना बुधवारी चौदा फेब्रुवारी सायंकाळी boys high school ground Clara Bruce Kothi येथे काही इसम सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी उशिरापर्यंत थांबून गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करतात, तसेच आरडाओरडा करतात आणि त्याचा परिसरातील नागरिकांना त्रास होतो अशी माहिती मिळाली. ही माहिती मिळताच त्यांनी पोलीस पथकाला कारवाईसाठी पाठवले. या पथकाने अमोल प्रदीप कदम वय चोवीस राहणार महादेव मंदिरासमोर गांधीनगर बोलेगाव, योगेश राम सटाले वय एकोणतीस राहणार चिपाडेमाळा सारसनगर, अनिकेत शंकर वाकळे वय एकवीस राहणार काटवण खंडोबा, सोमनाथ राजू केदारे वय वीस राहणार गांधीनगर बोलेगाव या चार जणांना boys high school ground Clara Bruce Kothi येथे वेगवेगळ्या ठिकाणी झाडाखाली बसून गांजा या अंमली पदार्थाचे सेवन करताना पकडले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची सिव्हिल हॉस्पिटल येथे वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून वैद्यकीय तपासणी केली असता त्यात वर नमूद चार इसमांनी गांजाचे सेवन केले असल्याबाबत अहवाल दिला. नमूद चार इसमांच्या विरुद्ध एनडीपीएस कायदा कलम आठ क सत्तावीस प्रमाणे चार वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक Pravin Patil, police head constable Tanveer Shaikh, Ravindra Takle, Shahid Shaikh, Sandeep Pitale, police Naik Avinash Waghchaure, police constable Deepak Rohkale, Tanhaji Pawar, Satyajit Shinde, Suraj Kadam, Abhay Kadam, Pramod Lahare, Shivaji More, Atul Kajale, Mahesh Pawar, Sujay Hiwale यांनी केली. दरम्यान शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी कोणी अंमली पदार्थ किंवा दारू पिऊन आरडाओरडा, धिंगाणा, शिवीगाळ असे कृत्य करत असल्यास तत्काळ कोतवाली पोलिसांना त्याची सविस्तर माहिती शून्य दोनशे एक्केचाळीस दोन एक्केचाळीस एकसष्ट सतरा या दूरध्वनीवर द्यावी आणि माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे आवाहन कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी शहरातील जनतेस केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.